Hello, good morning. कसे आहात सगळे? Welcome to my new vlog. <clears throat> So आज आहे सॅटरडे. सो रुजयला आणि मला दोघांनाही आम्हाला सुट्टी आहे. सो आत्ताच माझी आंघोळ झालेली आहे, जस्ट फ्रेश झाली आहे मी. आणि आज आम्हाला जायचं आहे रुजयच्या school मध्ये. तर का जायचं आहे आम्हाला आज रुजयच्या school मध्ये? सो ते let's see. आणि त्याआधी मी इथे बनवत होती ब्रेकफास्ट. सो काल दोन दोन तीन पोळ्या उरल्या होत्या आणि मला त्या टाकायच्या नव्हत्या. सो म्हणून मी आज पोळ्यांचा चुरमा बनवला होता ब्रेकफास्टसाठी. सो मी मस्तपैकी कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची असं सगळं टाकून आणि मग पोळ्याचा जो आपण चुरा केलेला असतो तो टाकून मस्तपैकी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ, साखर, लिंबू आणि कोथिंबीर असं सगळं गार्निश करून मग मला ते खायला खूप आवडतं. तुम्ही बनवतात का पोळ्यांचा चुरमा? आणि त्याला काय बोलता तुम्ही हे मला कमेंट करून नक्की सांगा. ब्रेकफास्ट केला आणि मग आम्ही रेडी झालो school ला जाण्यासाठी. आणि रुजय म्हणत होता तो नर्वस फील करतोय, कारण आज होतं त्याचं open house. पण बऱ्यापैकी चांगलं परफॉर्म केलं होतं रुजयने एक्झाममध्ये. फक्त मॅथ्समध्ये थोड्या सिली मिस्टेक्स केल्या होत्या, अदरवाईज ओव्हरऑल परफॉर्मन्स त्याचा चांगला होता. आणि हे बघा रुजय कुठे घेऊन आला. रुजय लगेच आजी आबांच्या घरी घेऊन आला. का तर त्याच्या मावशीने त्याला जाता जाता एक मोठी कॅडबरी दिली होती आणि ती तिथेच आजी आबांच्या घरी फ्रीजमध्ये राहिली होती आणि वन वीक झाला होता कंप्लीट, त्याने पेशन्स ठेवला होता. <laughs> त्यामुळे मग मी पण त्याला घेऊन गेले. आई कधी आपल्याला खाली हात जाऊ देते का? मग काय, मम्मीने लगेच निघा निघताना मला गरम डोसे आणि चटणी दिली आणि प्लस ही पिशवी भरून सामान दिलं. खरंच आईची माया ही वेगळीच असते. भलेही आपल्याकडे ते सामान असेल पण आई काही ना काही आपल्याला देतेच, हो की नाही? आणि मग दुपारी मी घेतलं होतं जे काही मी दिंडोरीवरनं झाडं आणले होते मावशींकडून रोपं, ते लावायला घेतली होती. ते आता हे बघा, हे रोपं मी तशीच ठेवली होती चिखल चिखलामध्ये, पाण्यामध्ये. वांग्याची रोपं, मिरचीची रोपं आणि सदाफुलीचं झाड आहे. तर मग माझ्याकडे खूप साऱ्या रिकाम्या कुंड्या होत्या ज्याच्यामध्ये मी आधी खूप छान फुलं असे खूप हिरवेगार झाडं आणि फुलं ये यायचे असे झाडं होते, फुलझाडं होते. पण ते काय काही कारणामुळे डायरेक्ट सुकून गेले सगळे. त्यामुळे मी तो ते झाडं तोडून टाकले. म्हटलं चला मग आता ह्या कुंड्यांमध्ये ते रोपं लावून देऊ. आणि मग पहिले मी ही कुंडी घेतली, त्याच्यामधली पहिले माती खणायला घेतली, कारण ती थोडीशी अशी कडक झाली होती माती, कारण त्याच्यात खूप दिवसांपासून काहीच नव्हतं. सो माती लूज करून घेतली आणि मग त्याच्यामध्ये मी वांग्याचं झाड लावलं.
असंच मी सगळे झाडं, सगळे रोपं त्या कुंड्यांमध्ये लावून दिले. वांग्याचं लावलं, दुसऱ्या कुंडीमध्ये मी सदाफुलीचं लावलं होतं आणि तिसऱ्या कुंडीमध्ये मी आता हे लावलं आहे मिरचीचं झाड. सो अशा प्रकारे मी हे सगळे रोपं कुंड्यांमध्ये फायनली लावून दिली. ॲक्च्युली मला gardening ची फार आवड आहे आणि स्पेशली मला अशी खूप हौस आहे की मी भाज्यांचे झाडं लावावे आणि त्या झाडांना भाज्या याव्या आणि त्या मी तोडून भाजी बनवावी. <laughs> सो let see ही हाऊस कंप्लीट होते का. आणि सो आजसाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. Thanks for watching. Bye.